vinayak raut यांच्या गटामध्ये बाबूराव धुरी तर vaibhav naik यांच्या गटामध्ये सतीश सावंत, संदेश पारकर, परशुराम असे दोन गट पडलेले आहेत. sindhudurgमध्ये राऊत विरुद्ध नाईक असं शह काटशहाचं राजकारण बघायला मिळत आहे. माजी आमदार vaibhav naik यांच्यासोबत सतीश सावंत, संदेश पारकर, माजी आमदार परशुराम उपरकर, माजी आमदार राजन तेली. महाराष्ट्र ठाकरे सेनेची सत्ता असताना देखील पालकमंत्री पद vaibhav naik यांना देण्यात आलं नाही, ते देखील vinayak raut यांच्यामुळेच vaibhav naik आणि विनायक यांच्यामध्ये सुप्त संघर्ष बघायला मिळतोय. कोकणामध्ये शिवसेनेमध्ये गटातटाचं राजकारण सुद्धा पाहायला मिळत आहे. त्यामुळे vinayak raut आणि vaibhav naik यांच्यामध्ये गटबाजी वाढल्याचं चित्र आहे.
ज्यांनी स्वतःला विकायला ठेवलेले आहेत ते विकाऊ राजकारणी हा एक शब्द सध्या आहे प्रचलित. ते विकाऊ राजकारणी जसे बाल बाजारात तो बाजारात विकला जातो तसं राजकारणातल्या बाजारात विकायला ठेवलेले ते विकले जातात. पण निष्ठावंतांची फळी जी आमची आहे ती अद्यापही कमी झालेली नाही आहे. एकदा तरी 2 महिन्यांनी असतात आहे.
इतर ज्यांना उमेदवारी दिले ते पण गायब झाले मग.
हा विधानसभेचे जे आहेत ते तुमचा मुद्दा खरा आहे ते, पण एकदा धडा चांगला शिकून आता मोकळे झालो होतो आम्ही. भविष्यामध्ये निष्ठावंतांची किंमत किती असेल ते कळलेलीच आहे.
आतापर्यंत shivsena स्थानिक लोकांच्या पाठीमागे उभे राहून shivsena वाढवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारची कोणी प्रेस घेतली असेल तर ती प्रेस कोणाच्या सांगण्यावरून घेतली असेल तर त्याला उद्धवजी बघून घेतील. त्यांची काही तक्रार प्रेस करून तक्रार करण्यापेक्षा ती प्रत्यक्ष उद्धवजींना भेटून आमची तक्रार केली असती तर आम्हाला ते आवडलं असतं किंवा आम्हाला ते रुचलं असतं. पण अशा पद्धतीने घेऊन संघटनेबद्दल गैरसमज पसरवणे हे चुकीचं आहे.
संघटनेचा वापर करून काही वरिष्ठ नेते मंडळी ह्या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये हस्तक्षेप करून ह्या ठिकाणी गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहेत तो गैरसमजसुद्धा त्यांनी ह्या ठिकाणी थांबवावा, अशा प्रकारच्या सर्व सूचना इथल्या कार्यकर्त्याकडनं पदाधिकाऱ्यांना आलेल्या आहेत. मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जो जो निर्णय घ्यायचा असेल ते वेंगुर्ला तालुका प्रमुख आणि त्यांची सर्व टीम घेईल. अशा प्रकारचा हस्तक्षेप अजिबात सहन केला जाणार नाही आणि अशा प्रकारचा हस्तक्षेप करून जर शिवसेनेची शिस्त बिघडवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांकडे सुद्धा हा विषय नेण्यात येईल. त्या ठिकाणी कोणाचीही गय केली जाणार नाही.